बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. Patil Sir लिखित कथा भुजाबा. मावळतीचा सूर्य डोंगराआड झाला. अंधाराची छाया गावावर पसरली. घराघरातून दिवे लागले, चुली फरफरू लागल्या. जेवण खाण्याची घाई सुरू झाली. पोटात दोन घास ढकलून दिवसभराच्या कामाने थकलेले श्रमिक जीव आडवे झाले. वाढणाऱ्या अंधाराबरोबर रात्र सरकत निघाली. तसा गाव शांत झाला. गावावर काळोखी गांभीर्याची निरव शांतता पसरली. घराघरात झोपा लागल्या, पण तात्या गुरुवाचं घर मात्र अंधारात कन्हत राहिलं. तात्याची आजारी बायको अंथरुणावर एकसारखी तळमळत होती. तात्याचं जीवापाड प्रेम असल्या त्याच्या बायकोला कॅन्सरनं गाठलं होतं. तिच्या सर्वांगात ज्या दिवसांपासून जीव घेण्या कळा सुरू झाल्या त्या दिवसापासून तात्याचा संसार कोलमडून पडला. तात्याचा हा सगळा संसारच तुटपुंजा. 15 वर्षांच्या एकुलत्या एक पोरासाठी आणि बायकोसाठी तात्या दिवस उगवल्यापासून मावळेपर्यंत राबायचा. घरोघरी पीठ मागायचा. देवळात जाऊन सकाळ संध्याकाळ गावच्या पांढरीचा देव भुजाबाची पूजा अर्चा करायचा. देवापुढं देवाचा गुरव म्हणून बसून असायचा. माणसं देवाच्या दर्शनाला यायची, देवासमोरच्या उंच समयीत तेल ओतायची, देवापुढं नैवेद्य ठेवायची, भक्तिभावानं भुजाबाच्या मूर्तीपुढं हात जोडून लोटांगण घालायची. भुजाबाचा पुजारी म्हणून तात्याचा पण मान राखायची. तात्याच्या पायांना स्पर्श करून भक्तगण त्याचाही आशीर्वाद घेत व देवळातून बाहेर पडत. देवळातून भक्त बाहेर पडताच तात्या समईतलं तेल कोपऱ्यातल्या तांब्यात ओतून घ्यायचा. देवापुढचा नैवेद्य कोनाडातल्या पाटीत भरायचा आणि आषाढभूतपणे परत दुसऱ्या भक्ताची वाट बघत बसायचा. असा तात्याचा भुजाबाच्या जीवावर संसार चालायचा. त्यामुळं देवळातला भुजाबा गावाला नसला तरी तात्याला पावला होता. पण बायको आजारी पडल्यापासून तात्या अस्वस्थ झाला. भुजाबावरची त्याची श्रद्धाच उडाली. दिवस रात्र विव्हळणाऱ्या बायकोला बघून तो भुजाबाला शिव्या घालायचा.
तुझ्या सेवेचं हेच का फळ दिलंस म्हणून मनातल्या मनात चरपडायचा. त्याचं मन कशातच रमत नव्हतं. फक्त पोटासाठी म्हणूनच तो नैवेद्याच्या आशेनं देवळात येऊन बसायचा. फावल्या वेळात बायकोची सेवा करायचा, तिचं औषध पाणी बघायचा, पोराला जीव खाऊ घालायचा, तळमळणाऱ्या बायकोला धीर यावा म्हणून रोजच म्हणायचा, जरासा दमधर, कुणाकडनं तरी पैशांची जुळणी करतो आणि तुला चांगल्या दवाखान्यात नेतो, पण धीर सोडू नकोस. आता मला औषध पाण्याची गरज नाही, त्याचा काय बी उपयोग होयाचा नाही. माझं सगळं संपलंय, ह्यातनं मी उठत नाही, असं त्याची बायको म्हणाली. बायकोच्या या बोलाने तात्या अधिकच हळवा बनायचा. त्याच्या डोळ्यांतून आसवं वाहायची. त्या पलीकडे तो काहीच करू शकत नव्हता, कारण परिस्थितीनंच त्याचे सर्व मार्ग रोखले होते. आज तर तात्याच्या बायकोला जास्तीच झालं. तिच्या सर्वांगातल्या वेदना वाढल्या तशी ती ओरडू लागली. तात्याला जवळ बोलावून त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, धनी, माझ्यावर उपकार करा, मला विष देऊन ह्यातनं कायमची मोकळी करा. आता सोसवना झालंय. आजची रात्र काढ, उद्या उजाडायला कोल्हापूरच्या दवाखान्यात जाऊया. रडू नकोस, फक्त आजची रात्र सोस सगळं. असं म्हणून बायकोच्या आजारात फरक पडत नव्हता. वाढणाऱ्या रात्रीबरोबर तिच्या वेदनाही तीव्र बनत निघाल्या. मध्यान रात्र उलटली. गावाबाहेर माळावर भुजाबाच्या देवळाजवळ हालचाल झाली. देवळासमोरच्या दाट अंधाऱ्या पिंपरणीच्या झाडाखाली एक मानवी आकृती अंधारात दडली. त्याला त्या अंधाराची भीती वाटत नव्हती. पिंपरणीच्या हाडळीच्या केसासारख्या पारंब्या त्याच्या चोहोबाजून डोक्यापर्यंत लोंबत होत्या. त्या अंधारात दबलेल्या गड्याची चाहूल त्याच्या डोक्यावर पिंपरणीच्या किंजाळात बसल्या पिंगळ्यांच्या जोडीला लागली. तसे ते पिंगळे अंधाराचा वेध घेत चिरकू लागले. त्याच्या भेसूर आवाजानं क्षणमात्र झाडाखालच्या गड्याचं काळीज सराकलं. पिंगळ्यांचा आवाज त्याला अपशकून भासला, म्हणून त्यानं अंधारातच चाचपत पायाखालचा एक लहानसा दगड उचलला आणि पिंपरणीवर भिरकावला. पिंपरणीची पानं फाटत गेली. त्यांच्या सळसळीनं झाडावरची पाखरं उडाली. त्यांच्या पंखाचे पक पक आवाज अंधारात विरत दूरवर गेले. पिंपरणी खालच्या गड्यानं एक दीर्घ सुस्कारा सोडला. पुन्हा सरकणाऱ्या वेळेबरोबर गडी अस्वस्थ होत निघाला. त्याची नजर अंधाराचा छेद घेत दूरवरून माळावर आल्या पांडुरक्या गाडी वाटेकडे एक टक लागली होती.
कोणाची तरी तो प्रतीक्षा करत होता. वेळ वाढत जाईल तशी त्याची अस्वस्थताही वाढली. दूर व माळाच्या दिशेने येणारे दोन दिव्यांचे झोत दिसले. तशी झाडाखाली उभ्या असल्या गड्याच्या डोळ्यांची आशा दाटली. ते दिव्यांचे झोत त्याच्याच दिशेने आले. दिवे लावून माळावरचा धुळा उडवीत आलेली टॅक्सी पिंपरणीजवळ येऊन थांबली. गाडीतून त्याच्या ओळखीचे दोन गडी उतरले. तसा पायाखालची लोखंडी कटावणी उचलून तो पुढं झाला. त्यानं गाडीतून उतरल्या सुटाबुटातल्या गड्यांना रामराम घातला. त्यातल्या एकानं पुढं होऊन त्याच्या चेहऱ्यावर आपल्या हातातल्या बॅटरीचा झोत फेकून विचारला, क्या काम हो गया? जी नहीं, अभी करता हूं, असं तो म्हणाला. अच्छा, जल्दी करो, असं दुसरा बोलला. हातात लोखंडी कटावणी घेतलेला गडी म्हणाला, थोडा देर ठहरो, अभी लाता हूं, असं म्हणून तो कटावणी घेऊन भुजाबाच्या मंदिरात गेला. त्याच्या पाठोपाठ ते दोघंही देवळाच्या अंगणात गेले. भुजाबाचं चुन्यानं रंगवलेलं पांढरं शुभ्र मंदिर माळावरच्या मिट्ट काळ्या अंधारात सुद्धा उठून दिसत होतं. भुजाबा पुढं तेवत असल्या शांत समईच्या ज्योतीने देवळाचा गाभारा उजळून गेला होता. हातात कटावणी घेतलेल्या गड्यानं सराईतपणे देवळाचा सळ्यांचा दरवाजा हळूच ढकलला. गाडीतून आली ती दोघं सिगारेटचे झुरके घेत त्याला म्हणाली, जल्दी करो, सवेरे तक बंबई पोहोचना है. तो गडी कटावणी सरसावून आत गेला. क्षणभर भुजाबाच्या तळपत्या मूर्तीपुढे जाऊन थांबला. एका हाती तलवार व दुसऱ्या हाती भाला, डोक्याला पिळदार पगडी, ओठावर झुपकेदार मिशांचे वळणदार आकडे. एक पाय आक्रमकतेच्या पवित्र्यात पुढे टाकून सरसावलेला पाषाण मूर्तीतला रौद्र भुजाबा त्याला जिवंत वाटला. भुजाबाच्या मूर्तीनं रागानं विस्पारल्या नेत्रांना नेत्र भिडवण्याचं धाडस त्याच्यात राहिलं नाही. त्याच्या चेहऱ्यावरून घाम उतरला. त्याच्या पायात कापरं भरलं. त्याच्या हातातली लोखंडी कटावणी थरथरली. काय करावं ते त्याचं त्याला समजना झालं. त्याचा धीर सुटल्याचं दरवाजा बाहेरच्या गड्याने हेरलं. तसा त्यातला एक जण म्हणाला, अरे जल्दी करो ना, डरताय क्या? तसा तो सावध झाला. त्यानं आपला धीर एकवटून पुढं होऊन हातातली लोखंडी कटावणी भुजाबाच्या पायाखाली मारली. त्याच्या पायाखालचा सिमेंटचा कट्टा त्याला फोडून काढला. गाभाराभर सिमेंटच्या कपच्या उडाल्या. पुन्हा त्याची नजर भुजाबाच्या नजरेस भिडली. त्या पाषाण मूर्तीच्या डोळ्यांतून क्रोधाच्या ठिणग्या उडाल्याचा त्याला भास झाला. तसं त्याच्या अंगाचं पाणी पाणी झालं. त्यातूनही धैर्य धरून त्यानं कटावणीची तरफ भुजाबाच्या पायाखाली लावली आणि हाताचा जोर देऊन रेटा लावला. तशी भुजाबाची पाषाण मूर्ती उचलली गेली व काही कळायच्या आत गाभाऱ्यातल्या दगडी फरसबंदीवर पालथी पडली.
फरशीवर पालत्या पडल्या मूर्तीचे दोन तुकडे झाले. गाभारा दणाणला. भंगलेली मूर्ती त्या गड्यानं पाहिली. बाहेरचं दोघं लगबगीनं आत आले. तुटलेली मूर्ती पाहून त्यांची डोकीही भडकली. त्यातल्याच एकानं "ये मूरत भी कुछ काम की नहीं" असं म्हणतच त्या गड्याच्या गालवावर फाडकन कानफाडात लावली. दुसऱ्यानंही पुढं होत लगेच त्याच्या कमरेत लात घातली. त्याला म्हणाला, "चलो, हमारा पैसा वापस करो." गया वया करून हात जोडून त्यानं दणक्याच्या खिशातून पैसे काढले व त्यांच्या हातावर एक नोटांचं पुंडकं ठेवलं. पुन्हा त्यांनी त्याला लाथा घातल्या व लगबगीनं देवळातून बाहेर पडले. उजाडता उजाडता शंकरवाणी भुजाबाच्या दर्शनासाठी देवळात गेला. त्यानं वर बघून गाभाऱ्याच्या मध्यावर टांगलेल्या पितळी घंटेचा पोलादी टोल हात वर करून हलवला. घंटेच्या आवाजानं गाभारा कंपित झाला. तिचा निनाद देवळातून वाऱ्यावरून गावात आला. नेहमीच्या सवयीनं हात जोडून शंकरनं समोर नजर लावली. तसा त्याच्या पायाखाली सुरुंग फुटल्याचा त्याला भास झाला. शंकर जाग्यावरच तत्तपप्प करू लागला. त्याच्या तोंडातून उच्चारच बाहेर फुटलं ना. त्याचं सर्वांग घामानं भिजलं. आपल्या पुढ्यातच गाभाऱ्यात पालथी पडून फुटलेली भुजाबाची मूर्ती पाहत पाहतच तो पाठीमागं सरकत दरवाजापर्यंत आला आणि गोंधळलेल्या अवस्थेतच झपाट्यानं बाहेर पडला. धापा टाकून धपापत आलेला शंकरवाणी दौलत पाटलांच्या वाड्यात आला. दातावर राखुंडीचं बोट फिरवीत सोप्यात उभे असल्या दौलतरावाने शंकरला बघून तोंडात तुंबवलेली पिंक समोरच्या अंगणात टाकली. शंकरला विचारलं, काय शंकरराव, येरवाळी येणं गेलं? सोप्याच्या दोन पायऱ्या चढून वर जात शंकर म्हणाला, पाटील, पाटील, घात झालाय, घात. कशाचा? असं भीतीयुक्त आश्चर्यानं पुढं होत दौलतरावांनी विचारलं. त्यावर अवसान घेत शंकर म्हणाला, पाटील, आपल्या पांढरीचा कुलस्वामी भुजाबा त्याला कुणीतरी बाटीवलाय. मूर्ती उपटून गाभाऱ्यातल्या फरसबंदीवर टाकली या. तिचं दोन तुकडं झाल्या ती. हे सर्व शंकर अडखळत बोलला, पण पाटलांना त्याचा धक्काच बसला. हा, काय म्हणतोस काय? आखरीतच घडलं म्हणायचं की, असं म्हणीत पाटील आणखीन पुढे झाले. पुन्हा शंकर बोलला, आखरीत कसलं आलं हे? हे काम जाणून बुजून झालं हे. शंकरचं बोलणं ऐकतच पाटलाने जोत्यावरचा पाण्याचा तांब्या उचलून जोत्याखालीच खळाखळा चुळा भरल्या. हातातला मोकळा तांब्या पुन्हा जोत्यावर ठेवून धोतराचा सोगा उचलून तो तोंडावर फिरवीत ते शंकरला म्हणाले, मी पुढं देवळाकडे जातो, तू तात्याला घेऊन लवकर निघ.
असं म्हणून दौलतराव वाड्यातून घाईनं बाहेर पडले. त्यांच्या पाठोपाठ वाड्यातून बाहेर पडल्या शंकरनं देव फोडल्याची बातमी गावभर पेरीतच तात्यागुरुवाचं घर गाठलं. भुजाबाची मूर्ती फोडल्याची बातमी त्याच्याकडून त्याच्याकडे जातच बघता बघता गावभर पसरली. त्या बातमीनं अवाक झालेलं गाव तिरबित्तर झालं. माणसांचे घोळके देवळाकडे सरकू लागले. देवळाभोवती जणू जत्राच फुलली. तात्या गुरुवासह दौलतराव देवळात शिरले. त्यांच्या पाठोपाठ आत गेलेला शंकरवाणी पुढं होऊन म्हणाला, ह्यो बघा देव, सकाळी सकाळी दर्शनाला आलो तर ही अवस्था. हे पाप कुणी आणि कशासाठी केलं असेल? पालथा पडून फुटलेला भुजाबा बघून पाटलाचं पण डोसकं सणाकलं. त्यांनाही राग अनावर झाला. तात्या गुरुवाच्या तर डोळ्यात पाणी आलं. मुख्य मंडळी निरीक्षण करून बाहेर पडली आणि झाली घटना बघण्यासाठी माणसांची रांग लागली. तेवढ्यात पोलीस पाटीलही हजर झाले. ते दौलतरावांना म्हणाले, प्रकरण गंभीर आहे. यो गुन्हा पोलिसांच्या अखत्यारीतला आहे. तेव्हा इस्लामपूर ठाण्यात कोतवाल पाठवून वर्दी द्यायला पाहिजे आहे. दौलतरावांना पोलीस पाटलाचं म्हणणं पटलं. तिथं जमलेल्या अनेक गावकऱ्यांनी पण तो मुद्दा उचलून धरला आणि एका आवाजात माणसं ओरडली, प्रकरण धसाला हे लागलंच पाहिजे आहे. देव फोडणारा ह्याच गावातला असला पाहिजे, फोडणारा गावलाच पाहिजे. त्यासाठीच मी आलो या, जरा जरा शांत व्हा, असं म्हणून पोलीस पाटलांनी दंगा शांत करण्याचा प्रयत्न केला. पण क्षणाक्षणाला वातावरण तापतच निघालं. त्या गर्दीतच आबा खोत उभा होता. त्याच्या पुढं महमूद मुलानी दिसू लागला, कारण मागच्या बाजारी महमूदनं आबाला मटण उधार दिलं नव्हतं. चार माणसात त्याचा अपमान केला होता. त्याचा वचपा काढायची संधी आबाला सुचली, म्हणून तो आपल्या शेजारच्या तानाजी मान्याला हळूच म्हणाला, हे काम महमूद खाटका बिगार कोण करणार नाही. तेनच देव फोडाय पाहिजे हाय. त्याला त्याच्या धर्माचा लई पुळका हाय. तेव्हा तानाजीनं विचारलं, तू म्हणतोयास ते खरं आहे, पण त्याला पुरावा नको का? त्यावर पुन्हा आबा म्हणाला, राती लई जणांनी तिला देवळाकडे आल्याला बघितलं आहे. ही थाप आबानं दाबूनच दिली. तसं त्याच्या भोवतीचं माणसांचं कोंडाळायला काकलं. या कोंडाळ्यातली चर्चा काही क्षणातच तिथं जमल्या सर्व गर्दीत फिरली आणि माणसं उघड उघडच महमूद मुलाण्याचं नाव घ्यायला लागली. महमूदनंच देव फोडला ही बातमी दौलतरावांच्या पर्यंत पोहोचली. तसे अवाक झालेले दौलतराव म्हणाले, छा छा, असलं काम महमूदच्या हातून व्हायचं नाही. आजवर गावाला बकरं कापून घालण्यात त्याच्या बापजाद्यांच्या पिढ्या गेल्या. त्यांची बघावी तर चार घरं, ती कशाला गावच्या वाटला जातील?
ती आपल्यात मिळून असत्यात. ह्या उठलेल्या वावडीवर विश्वास ठेवू नका, असं दौलतराव लोकांना समजावून देत बोलू लागले. पण त्यांचं मानायलाच कोणी तयार नव्हतं. आबा खोताना जास्तीच आग लावली. तसा कालवा वाढला. ते वातावरण बघून पोलीस पाटलांनी वर्दी द्यायला इस्लामपूरला कोतवाल पाठवला. जमावाचं नेतृत्व आबा खोताना आपल्याकडे घेतलं. जमलेली माणसं सुडाची भाषा बोलू लागली. त्यांनी दौलतरावांना आणि पोलीस पाटलांना पण झिडकारलं आणि आबा मोठ्यानं ओरडून म्हणाला, काट्या घेऊन बाजार चौकात जमा, ममद्याला ठेवायचं नाही. देवळापासून क्षणात पांगलेला जमाव घरोघरी जाऊन लाठ्या काट्या घेऊन बाजार चौकात जमला. हल्ल्याची योजना तयार झाली. महमूदचं घर गारटून गेलं. महमूद दारला कड्या लावून आतल्या बाजूच्या ज्वारीच्या टोपल्यात लपला. त्याच्या घरातल्या बायका पोरांचा धीर तुटला. मरणाच्या भीतीनं सगळ्या घराचीच दातखिळी बसली. सुडानं बेभान झाला जमाव महमूदच्या घरावर चालून गेला. त्याचवेळी 5-25 माणसं घेऊन आपल्या बंदुकीनिशी दौलतराव जमावाच्या आडवं गेले. पाटील, तुम्ही बाजूला व्हा, असं आबा खोत रागानं ओरडून म्हणाला. त्यावर दौलतराव गरजले, कोण पुढे येईल त्याच्या छाताडातनं गोळ्या काढीन, पाठीमागं फिरा, महमूदनं देव फोडला नाही. पाटलांचा उग्र आवेश बघून बिथरला जमाव जाग्यावरच थांबला. पुढे जायची कोणाची छाती होईना. आबाची चलबिचल झाली. पुन्हा जमावात अवसान भरण्यासाठी आबा ओरडला, चला रे, घालू दे ती गोळ्या. त्याचवेळी सायरन वाजवीत पोलीस गाडी आली. पोलीस गाडी बघून आबाची माणसं पळू लागली. त्यातून आबा खोत पण पसार झाला. दौलतरावांनी घडला वृत्तांत फौजदाराला कथन केला. तपासासाठी म्हणून फौजदारानं महमूदला ताब्यात घेतला. महमूदच्या घरात रडारडी झाली. भुजाबाच्या मूर्तीचा पंचनामा झाला. शंकर वाण्याचे जाब जबाब घेतले. तात्या गुरुवानं हात वर केले. मला काहीच माहीत नाही असं तो बोलला. महमूदला घेऊन पोलीस गाडी निघून गेली. दौलतरावाने आणि पोलीस पाटलांनी भुजाबाचं दोन तुकडं उचललं. घराकडून सिमेंट आणून ते तुकडे सांधून भुजाबाची मूर्ती होती तशी जाग्यावर बसवली. पडलेल्या सांधीवर मेनी लावली. जणू काही घडलंच नाही असा भुजाबा पुन्हा दिसू लागला. त्या भुजाबाचं दर्शन घेऊन देवळातून बाहेर पडत दौलतराव तात्या गुरुवाला म्हणाले, तात्या, घटना काय बरी घडली नाही, नको ते घडलं, पण ज्यानं हे केलंय त्याला भुजाबा सोडायचा नाही. भुजाबा जागृत आहे.
असं म्हणून उदासपणे दौलतराव आणि पोलीस पाटील निघून गेले. अंगातून अवसान गेल्यासारखा तात्या तिथंच देवळाच्या पायरीवर बसला. थोडा वेळ तसाच बसून आपल्याच विचारात असल्यासारखा उठून घराकडे गेला. दिवसभर गावानं भुजाबाची चर्चा केली. महमूदच्या अटकेवर माणसं उलट सुलट बोलली. त्या दिवशी तात्याच्या बायकोच्या आजारानं पण जोर धरला. त्यानं तात्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखा करू लागला. दिवस गंभीर वातावरणातच संपला. आलेली रात्र विषण्ण वाटू लागली. अंथरुणात पडल्या तात्याच्या बायकोचं नरडं घरघरायला लागलं. अश्रू ढाळीत तात्या बायकोच्या उशाला बसला. तिनं शेवटचा श्वास घेऊन सोडला. काही क्षणच तिचं शरीर धडपडलं आणि एक आचका देऊन ती कायमची शांत झाली. तसा तात्या ओक्साबोक्सी रडू लागला. तो मोठ्यानं गहिवरला. त्याच्या आवाजानं शेजार पाजारी जमले. कोणीतरी तात्याच्या दंडाला धरून त्याला उठवून बाहेर नेलं. बाकीची माणसं शेवटच्या तयारीला लागली. मध्यान रात्रीला गावाबाहेरच्या तळावर तात्याच्या बायकोची चित्ता पेटली. पेटत्या चित्तेवर उपस्थितांनी बेलफुलं वाहिली. माणसं काळोखातून परत फिरली. आपल्या बायकोच्या चित्तेकडे एकटक नजर लावून बघत बसल्या तात्याला रंगा शिंदेनं हाताला धरून उठवलं. रंगाच्या आधारानं तात्या अंधारातून घराकडे निघाला. तात्याला आधार देत रंगा म्हणाला, तात्या वाईट वाटून घेऊ नकोस, होणारं चुकत नसतं. मुंबईत मवाली म्हणून प्रसिद्ध असलेल्या रंगाचं हे बोलणंही तात्याला नकोसं झालं. त्याच्या सहानुभूतीची तात्याला घृणा वाटली. पुढे गेला तात्या पुन्हा पाठीमागं वळला. आपल्या बायकोच्या पेटत्या चित्त्याला हात जोडून म्हणाला, पुतळा पुतळा, चूक झाली, चूक झाली बघ. या या रंगाच्या नादानं तुझ्या औषधासाठी भुजाबाचा सौदा केला. चूक झाली माझी, चूक झाली माझी, माफ कर. त्याचवेळी पुन्हा तात्याचा हात धरीत रंगा म्हणाला, मी तरी काय करणार? भुजाबाच्या मूर्तीला चांगली किंमत आली होती, पण कठावणे आटताना मूर्तीच फरशीवर पडून फुटली, असं रंगा शिंदे म्हणाला. त्या क्षणीच तात्यानं रंगाच्या हाताला हिसका मारला आणि म्हणाला, नाही रंगा, आता आता भुजाबा आपल्या दोघांसनी बी सोडायचा नाही. सावध राहा रंगा, सावध राहा. असं बोलून खूळ लागल्यासारखं तात्यानं आपल्याच गालावर फाड फाड मारून घेतलं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.